जामखेड तालुक्यातील नायगाव येथील गणेश उगले या शेतकऱ्याने कमी पाण्यावर मोठ्या हिंमतीने व आधुनिक पद्धतीने शेती पिकवून केळी परदेशात पाठवली.
गणेश उगले MA शिक्षण झालेल्या सुशिक्षित बेरोजगार युवकाने नोकरीची प्रतीक्षा न करता आधुनिक शेतीचा मार्ग स्वीकारला. त्यांनी जैन जी 9 या वाणाचे केळीचे पिकांवर लागवड केली असून 1200 एकर शेतीत केळीचे झाडे लावली. सध्या पहिली लागवड निर्यात 18,000 रुपये प्रति टन भावाने इराणला निर्यात केलेल्या मालाचा भाव मिळाला. सध्या एकरी 25 ते 30 टन केळी निघणे अपेक्षित आहे. या केळी पिकाला विहिरीसह पावसाळ्यात भरून ठेवल्याने शेततळ्यावर पाणी पुरवठा केला. आता सुरुवातीला 9 टन केळी इराणला गेल्या असून 1,62,000 रुपये शेतकरीला मिळाले.
आता आपण नायगावमध्ये आलेलो आहे. प्रगतशील शेतकरी गणेश उगले यांनी शेतामध्ये 2 एकर केळीचं उत्पन्न घेतलेलं आहे. ते केळीचं उत्पन्नासाठी इराणहून आपली केळी इराणला गेली, तर आपण त्यांच्या संग बोललो की तुम्ही कसं काय केलं.
आपण आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी सुरुवातीला जैन G9चे रोपाची लागवड केली. त्यानंतर रोपं लावण्याच्या आधी आपण शेणखत 12 ते 13 ट्रॅक्टर टाकले होते. शेणखत टाकल्यामुळं बाकी लई खताचा जास्त खर्च आला नाही शेतीला. आणि लागवड केल्यानंतर एक 3 ते 4 महिने पाणी कमी प्रमाणात लागतं. केळीची पाण्याची पाणी जास्त फक्त वेन झाल्याच्या नंतरच लागतं. काही लोकांचं म्हणणं आहे की केळीला पाणी जास्त लागतं, परंतु आमच्या निदर्शनास असं आलं की केळी वेन झाल्यावर 3 महिनेच केळीला पाणी लागतं. त्यासाठी शेवटच्या 3 महिन्यात काही लिक्विडमध्ये औषधं सोडण्यात आले. त्याच्यात 13-045 असेल, 052 34 असेल, काही फवारणी केल्या आणि चांगल्या क्वालिटीच्या मालाचं आपण क्वालिटी चांगली बनवण्यामुळं आपल्याला बाहेरील व्यापाऱ्याची मागणी आली आणि आपली पहिली गाडी हार्वेस्टिंग झाली, 9 टनाची गाडी गेली. त्याच्यामध्ये आपण 9 टनाला आपल्याला 18,000 रुपये टनाप्रमाणे दर मिळाला. लोकलच्या आणि बाहेरच्या रेटमध्ये तफावत असल्यामुळे आपल्याला चांगले पैसे भेटले. त्याच्यामधून आपली पूर्ण क्षेत्र 70 गुंठे आहे. आत्ता मिळालेल्या रेटप्रमाणे जरी रेट भेटला तरी आपल्याला एवढ्या क्षेत्रामध्ये 13 ते 14 लाख रुपये उत्पन्न मिळणे अपेक्षित आहे.
maharashtra TV 24 साठी धानसिंग साळुंके यांची रिपोर्ट, KHARDA.